नमस्कार, Ruchkar Swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय डाळ कांद्याची रेसिपी, म्हणजेच मसूर डाळ आणि कांद्याची रेसिपी. बऱ्याच वेळा भाजीला काही नसतं आणि मग काय करावं हा प्रश्न पडतो. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. डाळ जास्त फुलले जाते किंवा मसूरची डाळ जास्त शिजल्या जाते, तर डाळ व्यवस्थित राहावी किंवा ती जास्त शिजू नाही, कशा प्रकारे फोडणी टाकायची किंवा डाळ कशा प्रकारे धुतली म्हणजे परफेक्ट होते. त्यासाठी इथे मी 2 वाटी मसूरची डाळ, 2 कांदे, 1 लसणचे कांदा घेतलेला आहे. लसण ठेचून घेतल्यानंतर इथं कांदा अशा प्रकारे याचे सालं काढून घ्यायचे. ही भाजी करताना ना कांदा खूप सारा घालायचा नाही, त्यामुळे इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता याला ना पावसाळ्यामध्ये अशी काजळी येते बघा, तर ती तसंच न टाकता त्याला असं एक लेअर पूर्ण काढून घ्यायची आणि त्यानंतर ना ह्या कांद्याला स्वच्छ धुवूनच घ्यायचं आहे, असंच वापरायचं नाही. एक प्रकारची बुरशी असते त्यामुळे. आता हे कांदे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याला कट करून घ्यायचे. तर खूप असं मोठे तुकडे करायचे नाही, ते व्यवस्थित असं बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा, म्हणजे पटकन परतला जातो. तर एका कांद्याचे 2 भाग करून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे छान असा कांदा कट करून घेऊया. आणि कांदा कट करताना शक्यतो बारीकच कट करायचा आहे. आता कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे मी आणि थोडीशी अशीच ठेवली. आता कढई ठेवली गॅसवरती, कढई गरम झाली की त्यामध्ये आता इथं आपण डाळ कांदा बनवतोय त्यामुळे तेल बऱ्यापैकी वापरायचं आहे. तर 3 पळी तेल इथं आपण वापरतोय आणि 3 पळी तेल टाकल्यानंतर छान कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही फोडणी घालू शकता. इथे जिरे आणि मोहरी टाकलेली आहे मी फोडणीसाठी. कुठलीही भाजी करताना फोडणी कडकडीत बसली तरच त्या भाजीला चव छान अशी लागते. तर आता ही छान जिरे आणि मोहरी तडतडली की आपण इथं ही डाळ जी आहे ती कांदा परतून झाल्यानंतरच धुवून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा आहे, मीडियम किंवा लो फ्लेम बिलकुल करायची नाही. तर आता इथं कांदा साधारण एखाद मिनिटामध्ये परतून जातो. आता इथं ठेचून घेतलेला लसण टाकून घेतलेला आहे. कांदा खूप पण असा सॉफ्ट होऊ द्यायचा नाही, तर एखाद 2 मिनिट परतून झाला की तो आता ही डाळसुद्धा छान धुवून घेतली. ह्याची ट्रिक एवढीच की जास्त डाळ शिजली नाही पाहिजे, यासाठी आता जेव्हा आपण कांदा परतून झाला ना तेव्हाच डाळ धुवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर हाय फ्लेमवर आपण इथं साधारण 5 ते 7 मिनिट डाळ परतून घेणार आहोत. म्हणजे त्यामुळे काय होतं, डाळ जास्त शिजली जात नाही, त्याची आकार बदलत नाही डाळीचा किंवा खूप गाळ अशी डाळ होत नाही आणि चवीला सुद्धा खूप छान अशी लागते. आता इथं कोथिंबीरीच्या भरपूर काड्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाजीची चव छान लागते, म्हणजेच डाळ कांद्याची. आता ही टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेऊया, मीठ आणि हळदी पावडर. आता मीठ टाकल्यानंतर एक थोडंसं मिक्स करून घेतलं की परत कांदा पटकन छान परतला जातो आणि त्याची चवसुद्धा छान लागते. आता इथं डाळ खूप वेळ आपण धुवून जर ठेवली तर डाळ फुलल्या जाते आणि त्यामुळे मग जरासं तिला वाफ भेटली की लगेचच गाळ होते किंवा शिजल्या जाते. त्यामुळे कांदा परतून होतोय तोपर्यंतच डाळ धुवून घ्यायची आहे. आता इथं हे छान परतून झाल्यानंतर आपण डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि मोठ्या गॅसवरच ह्याला 5 ते 7 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीचा आकार बिलकुल बदलणार नाही आणि डाळ एकदम मस्त अशी शिजल्या जाईल. आता इथं डाळ परतताना बारीक गॅस जर ठेवला तुम्ही तर मग थोडं जरी पाणी टाकलं ना तर डाळ जास्त शिजल्या जाते. इथं आपण काळा मसाला घरगुती वापरणार आहोत ह्या भाजीसाठी. तुम्ही नॉनव्हेजसुद्धा खाणं विसरून जाल किंवा भाजीला नाही आणि मग आपण हे काहीतरी केले पण मनातून खावी अशी वाटेल, इतकी मस्त ही मसुराची डाळ होते किंवा डाळ कांदा होतो. आता इथं 1-2 मिनिट झाले असेल आपण परतून घेतोय. तर हे बघा फास्ट गॅसवरच मी परतून घेते आणि ह्याला 5-7 मिनिट छान परतून घेतल्यानंतरच ह्याची चव छान लागते. तर आता इथं बघा अशा प्रकारे ही डाळ परतून झालेली आहे. तर तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजे यातलं पाणी पूर्ण नाहीसं झालेलं आहे आणि गॅस जे आहे ते बिलकुल मीडियम करायचं नाही, हाय फ्लेमवरच हे परतून घ्यायचं आहे, ही लक्षात ठेवायचं आहे. तर आता इथं बघा याच्यामध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नाही आणि बऱ्यापैकी वाफसुद्धा निघते. घरात कधी कधी भाजीला जरी असलं ना काय खावं असा प्रश्न पडतो, तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम मस्त अशी होते. अर्धा चमचा धने आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, याच्यामध्ये जास्त काही मसाले वगैरे घालायची बिलकुल गरज पडत नाही. आणि इथं 2 चमचे काळं तिखट वापरते मी, यामुळे अर्थातच भाजीची चव इतकी मस्त लागते. आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. आता तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये काळं तिखट किंवा लाल मिरची पावडर टाकू शकता, पण काळ्या मसाल्यानं ना याची चव इतकी भन्नाट लागते ना. आणि जेव्हा आपण ही भाजीला फोडणी टाकतो किंवा मसाला याच्यामध्ये टाकतो काळा मसाला, तेव्हा असं वाटतं की आपण कुठली तरी नॉनव्हेजची भाजी बनवतोय, पूर्ण घमघमाट असा सुटतोय. तर आता ही काळं तिखट टाकल्यानंतर ना छान असं हे मिक्स करून घ्यायचं डाळीला. तर इथं मसाले टाकताना गॅस लो फ्लेमवर करायचा आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. तर आता बघा पूर्ण डाळीला हे तिखट जे आहे ते लागलेलं आहे आणि छान मिक्ससुद्धा झालेलं आहे. आता अशा प्रकारे 5-7 मिनिट डाळ परतून घेतल्यामुळे बघू शकता ही डाळ बिलकुल फुललेली नाही किंवा पाणी जरी टाकलं ना तरी जास्त अशी शिजणार नाही. आणि पाणीसुद्धा कशा प्रकारे टाकायचे पुढे आपण पाहू. आता इथं छान अशी डाळ परतून झाल्यानंतर, आता डाळ परतून झाल्यानंतर गरम केलेलं 1 कप पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरच ही छान हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर जास्त पाणी टाकायचं असेल पण सरबरीत डाळ किंवा थोडंसं ओलसरपणा असलेली डाळ ना चवीला खमंग अशी लागते, खूप पाणी वापरायचं नाही शक्यतो. हे बघा अशा प्रकारे पाणी टाकल्यानंतर लगेच हलवून घेतले. तर डाळ जी आहे ती नरम पण झाली पाहिजे आणि जास्त शिजली पण नाही पाहिजे. तर अशा प्रकारे जरी केली तर आता ह्याच्यावरती झाकण जर ठेवलं ना तर मग बऱ्यापैकी वाफ बसते, पण ती हवी तशी होत नाही. आता याला झाकून ठेवायचं नाही आपल्याला. तर आणखीन 1 कप गरम पाणी मी वापरलेलं आहे. का तर इथं 2 ते 2.5 वाटी डाळ मी घेतलेली आहे, त्यामुळे पाण्याचा वापर एवढा केलेला आहे. आता बघा पाणी एवढं टाकले ना तरी जास्त पाणी बिलकुल वाटत नाही. याला हलकीशी एक उकळी आली की थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला परत थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि याला झाकून जर शिजवलं तर पटकन डाळ शिजल्या जाईल. थोडंसं मीठ कमी वाटते म्हणून पाव चमचा मी मीठ ॲड केलेलं आहे. परत याला हलवून घेऊया.
ह्या स्टेजला सुद्धा तुम्ही ही डाळ खाऊ शकता, पण थोडीशी सुकी डाळ केली ना तर तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता किंवा मोठ्यांना सुद्धा. तर थोडीशी सरसरीत असेल तर मग ती रस्सा वगैरे बाजूला निघतो. ते बघा डाळ जशाच तशी अख्खी अख्खी डाळ आहे, बिलकुल गाळ झालेली नाही, पाणी जरी टाकलं असेल तरी. आता इथं मी मीडियम गॅस करून घेतलेला आहे. जर का तुम्हाला वाटलंच तर डाळ जास्त शिजू शकते तर थोडासा फास्ट गॅस करायचा आणि एखाद 2 मिनिट हलवून घ्यायचं. तर अशा प्रकारे ही डाळ छान अशी आपली तयार होते. ही डाळ चवीला इतकी खमंग आणि मस्त लागते म्हणून सांगू. तर हे बघा याच्या वाफेमुळे ना व्यवस्थित दिसत नाही. तर हलवल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर आहे, म्हणजे पाणी आहे पण खूप सुकी पण नाही, त्यामुळे चवीला अशी मस्त लागते ही डाळ. अशा प्रकारे तुम्ही डाळ जर बनवली ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, इतकी मस्त चवीला होते. बऱ्याच वेळा ना लहान मुलं असो किंवा मोठे थोडंसं वेगळं बनवलं ना तर आवडीने खातात आणि त्याच त्याच पद्धतीनं बनवलं तर नको असं होतं. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. डाळ बघू शकता बऱ्यापैकी आपण शिजवून घेतले, फक्त एखाद 2 मिनिट आपण झाकून ठेवूया, ती पण वाफेवरती. गॅस बंद करून घेतलाय आणि फक्त वाफ काढलेली आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी ही आपली डाळ कांदा तयार झालेला आहे. गडबडीच्या वेळेमध्ये अगदी झटपट आणि तितकीच खमंग चवदार ही भाजी होते. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. इथे मी 2 कप पाण्याचा वापर केला होता, पण बिलकुल याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाही आणि डब्याला देण्यासाठी ही परफेक्ट डाळ होते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एकदम एक एक डाळ जशास तशी आहे तितकीच खमंग आणि रुचकर झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. आजची मसूर डाळ कांद्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.